घडणाऱ्या वयात आहात, त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, इथं बसलेल्या मुलांना आयुष्यात कधी हुंडा घेऊ नका लग्नासाठी. जो हुंडा घेईल तो नामर्द असं लक्षात ठेवा. मी हे तुम्हाला अधिकारवाणीनं सांगतो, कारण मी हुंडा घेतला नाही लग्नात. आणि मुलींनी सुद्धा जे कुटुंब हुंडा मागतं त्यांच्या तोंडावर थुंकून निघा लगेच तिथला, कारण आपण आपली मुलगी स्वतःच नाव बदलून तिच्या घरात जाते, तिला आपण लक्ष्मी म्हणतो, ती आपल्या मुलांना जन्म देते आणि तिच्याशी लग्न करताना भीक मागायसारखं काय हुंडा घ्यायचा? आपल्या आईवरनं शिवी दिली तर आपल्याला राग येतो, पण ती आई स्वतःचं नाव बदलून आपल्यासाठी आपल्याला जन्म देते, आपल्या घरात येऊन, वेगळ्या घरात येऊन, वेगळ्या नावाने, म्हणून ते आपल्याकडे श्रेष्ठ आहे. आपल्या देशाचं नाव काय? भारत. हे पुल्लिंगी नाव आहे की नाही? पण आपण भारत माता म्हणतो. कशामुळे म्हणतो? कारण स्त्री शक्तीचं महत्व ओळखलेले आपण लोक आहोत. आज या सगळ्या गर्दीमध्ये मुलींची संख्या जास्त आहे, याचा मला आनंद आहे, अभिमान आहे. या मुलींनी पुढे होऊन खूप मोठं काम करावं आणि काही नियम ठरवता आले पाहिजेत, स्वतःशी घालता आले पाहिजे. या समाज व्यवस्थेमध्ये आपल्याला सगळ्यांना राहताना आपण काय करतो आहोत याकडे अत्यंत बारकाईने लक्ष देणं ही महत्वाची गोष्ट आहे. तर ही कसं